One apple a day keeps a doctor away ही म्हण अगदी खरी आहे. सफरचंद खाऊन तुम्ही स्वतःला आजारांपासून दूर ठेवू शकता. सफरचंद सालीसकट खाल्ल्यास तुम्हाला अधिक फायदे होतील. सफरचंद खाणे हृदयाच्या आरोग्यासाठी चांगले आहे. तसेच सफरचंद वजन कमी करण्यास मदत करते. यामध्ये असलेले पेक्टिन आतड्यासाठी चांगले असते. अननस आरोग्यासाठी देखील खूप फायदेशीर आहे. त्यात ब्रोमेलिन नावाचे सक्रिय संयुग असते. ब्रोमेलिन नाकाची जळजळ किंवा सायनुसायटिस कमी करण्यास मदत करू शकते. अननसात मॅंगनीज असते, ज्याचा वापर शरीराची हाडे मजबूत करण्यासाठी होतो. केळी त्यांच्या उच्च पोटॅशियम गुणधर्मांसाठी ओळखली जातात. पोटॅशियम रक्तदाब नियंत्रित करण्यास मदत करते. ते ऊर्जेचा एक चांगला स्रोत आहेत. एका केळीमध्ये एकशे पाच कॅलरीज आणि सव्वीस पूर्णांक पंच्याण्णव शतांश ग्रॅम कार्बोहायड्रेट असतात. डाळिंब हे एक सुपरफूड आहे. त्यात अँटीऑक्सिडंट्स आणि पॉलिफेनॉल्सचे प्रमाण जास्त आहे, जे शरीरातील रोग निर्माण करणाऱ्या ऑक्सिडेटिव्ह तणावाशी लढण्यास मदत करतात. त्यात फायबर देखील भरपूर आहे. व्हिटॅमिन सीने समृद्ध स्रोतांपैकी संत्री हे एक फळ आहे. दिवसातून एक संत्री खाल्ल्याने व्हिटॅमिन सीची कमी पूर्ण होते. व्हिटॅमिन सी शरीरात एक शक्तिशाली अँटीऑक्सिडंट म्हणून काम करते. हे जीवनसत्व रोगप्रतिकारक शक्तीच्या कार्यासाठी देखील आवश्यक आहे. लिंबू हे सायट्रस फळ आहे, जे लोक पारंपरिक पाककृतींमध्ये वापरतात, कारण त्याचे अनेक आरोग्य फायदे आहेत. लिंबाचा समावेश रोजच्या आहारात केल्याने आरोग्य सुधारते. ब्लॅकबेरी आरोग्यासाठी फार फायदेशीर आहे. ब्लॅकबेरीतील घटक रक्तदाब कमी करण्यास आणि हृदयाचे आरोग्य सुधारण्यास मदत करतात. ब्लॅकबेरीमध्ये फायबरचे प्रमाण जास्त असते, जे तुमच्या आतड्याच्या आरोग्यासाठी उत्तम असते. ब्लॅकबेरी आरोग्यासाठी फार फायदेशीर आहे. ब्लॅकबेरीतील घटक रक्तदाब कमी करण्यास आणि हृदयाचे आरोग्य सुधारण्यास मदत करतात. ब्लॅकबेरीमध्ये फायबरचे प्रमाण जास्त असते, जे तुमच्या आतड्याच्या आरोग्यासाठी उत्तम असते. स्ट्रॉबेरी हे एक रसाळ लाल फळ आहे, ज्यामध्ये पाण्याचे प्रमाण जास्त आहे. स्ट्रॉबेरीमध्ये अनेक आरोग्यदायी जीवनसत्वे आणि खनिजे असतात. त्यात अँथोसायनिन्स, फ्लेव्होनॉइड्स असतात, जे हृदयाचे आरोग्य चांगले ठेवतात. स्ट्रॉबेरीमधील फायबर आणि पोटॅशियम देखील हृदय निरोगी ठेवायला मदत करतात.